आपण पाहतोय ब्रेकिंग न्यूज थेरगाव पिंपरी चिंचवड शहरातील थेरगावच्या पवना नदी काठ परिसरामध्ये वस्तीमध्ये शिरलेलं आहे पाणी. प्रचंड संख्येमध्ये गेल्या 2 दिवसापासून मुसळधार संततधार पावसाची धार चालू असल्यामुळं पिंपरी चिंचवड शहरामध्ये पवना नदीला तुडुंब असा पूर आलेला आहे आणि त्या पुराचं पाणी थेरगाव गावठाण लगत असलेल्या वस्तीमध्ये शिरलेलं आहे. गावठाण लगत वस्तीतून बाहेर पडणारा रस्ता देखील पाण्यानं पूर्णपणे साठून गेलेला आहे, त्यामुळं रस्ता देखील बंद झालेला आहे. सामान्य माणसाची वाहतूक आणि सामान्य माणसांना जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी ये जा करणारा जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. थेरगाव या ठिकाणी आपण पाहतोय की कशा पद्धतीनं पावसाचं पाणी संपूर्ण रस्त्यावरती आलेलं आहे. केवळ पावसाचंच पाणी नसून नदीकाठच्या परिसरामध्ये थेरगावची जी वस्ती होती त्या वस्तीमध्ये देखील हे पाणी शिरलेलं आहे. आपण पाहू शकता की रस्त्यावर कशा पद्धतीचं पाणी आलेलं आहे. गेली 2 दिवसापासून संततधार पावसाचे चालू आहे. पिंपरी चिंचवड शहरासह पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. त्याच मुसळधार पावसाचा परिणाम म्हणून प्रचंड संख्येमध्ये आलेल्या नदीच्या पुराला हे पुराचं पाणी आता मानवी वस्तीमध्ये शिरलेलं आहे. नदीकाठच्या परिसरामध्ये जी काही घरं आहेत, वस्ती आहेत, त्या वस्त्यांमध्ये पावसाचं पाणी पवना नदीच्या दोन्ही बाजूनी तुडुंब ओव्हरफ्लो झालेली ही नदी आपल्याला पाहायला मिळते आणि नदीचं पाणी हे थेरगाव परिसरातील वस्तींमध्ये शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं रस्त्यावर देखील पाणी आलेलं आहे. रस्त्यावर आलेल्या पाण्यामुळं वाहनं देखील चालवणं मुश्किल झालेलं आहे आणि तो वाहतुकीचा जो रस्ता आहे तो सध्या बंद झालेला आहे, कारण पावसाचं आणि नदीचं पाणी या रस्त्यावरती आल्यामुळं रस्ता बंद झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आत्ता सकाळचे 10 वाजत आलेले आहेत तरी देखील मुसळधार असा पाऊस चालू आहे. आपण पाहत आहात मुसळधार पावसाची संततधार देखील या ठिकाणी चालू आहे. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava, subscribe करा Sangava.